हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे आंब्याचा रायता. तर त्याच्यासाठी मी इथे रायत्याचे आंबे आणलेले, ते उकडत ठेवलेले आहेत आणि उकडून घेतलेत, थंड करून घेतलेत. आणि आता आपण त्याची वरची साल काढून घेऊया. हे दोन प्रकारे बनवलं जातं, एकतर वाटण घालून किंवा असंच. तर मी असंच बनवणार आहे वाटणाशिवाय. आणि आता आपण हे उकडून घेतलेत आंबे. हे उकडायच्या अगोदर पण बनवू शकतो, कारण पावसाळ्यात मग पाऊस पडला की मग त्याच्यामध्ये कीड वगैरे धरते. तर मग पाऊस पडल्यानंतर असं उकडून घेण्यापेक्षा ते कच्चेच त्याची साल काढून घेऊया आणि चेक करावी चेक करावे अगोदर आंबे की कीड वगैरे असेल तर, नाहीतर कीड नसेल तर मग आपण ते वापरू शकतो. तर कच्च्या आंब्यांची पण अशी साल काढून आपण त्याचा जो गर असतो तो काढून घेऊन नंतर एकदम फोडणीला टाकून शिजवून घेऊ शकतो. पण आता पाऊस वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी असे उकडून घेतलेत आणि चांगले आहेत आंबे. मी एक कट करून बघितलेला अगोदरच, तर म्हणून मी हे अशा प्रकारे उकडून घेतलेत. आणि आता ते थंड करून त्याची साल काढून घेते व्यवस्थित. आणि नंतर मग आपण सालीला जो गर चिकटलेला आहे तो एखाद्या चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे आणि नंतर मग रायता बनवूया. तर हे बघा, अशा प्रकारे चमच्याने आपण तो गर काढून घ्यायचा आहे आणि साल वेगळी ठेवायची आहे. तर मी हा सगळ्या सालींचा गर अगोदर काढून घेते. तर इथे मी आंबे तयार करून ठेवले ते बघा. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. तर इथे मी घालते थोडंसं मीठ, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर घालूया लाल मिरची पावडर, म्हणजे आंबट गोड तिखट असं हे छान टेस्ट येते याला. तर इथे मी लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. आणि आता घालूया थोडीशी हळद आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आंब्याचा गर जो आहे तो पण मी काढला आहे, तर त्याच्यामुळे हा जास्त गर दिसतोय आपल्याला, म्हणजे जो पारीचा गर चिकटलेला असतो तर तो पण मी थोडासा असा हाताने हे करून काढून घेतला आहे.
आणि आंबे खूप छान होते, छान आहे ते, म्हणजे केसाळ नाही आहेत जास्त, त्याच्यामुळे गर खूप छान निघाला आहे त्याचा. तर इथे आता मी एक स्टीलचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी मोहरी घातली आहे. जवळजवळ छोटे दोन चमचे होतील एवढी मी मोहरी घातली आहे. आणि मोहरी चांगली पण तडतडून घ्यायची आहे, म्हणजे टेस्ट खूप छान येते रायत्याला आणि छान लागतं. तर मोहरी घातल्यानंतर, मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला. आणि नंतर मग आपण जे आंबे काढून ठेवलेत, मसाला वगैरे घालून मिक्स करून ठेवलेला आहे, ते या फोडणीमध्ये घालायचे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार. लोकं लसूण पण घालतात फोडणीमध्ये, पण मला ही अशी साधी फोडणी आवडते, तर म्हणून मी फक्त हिंग आणि मोहरी घातली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे आंबे जे आहेत ते घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि त्याला आता आपण एक छान उकळी काढून घेऊया. तर ताट पण मी धुवून थोडंसं पाणी घालते, कारण ते खूप घट्ट आहे, म्हणून मी थोडंसं इथे पाणी घातलं आहे आणि छान असं आपण उकळी काढून घेऊया. तर इथे बघा छान उकळी आलेली आहे. मध्ये मध्ये थोडा वेळ मिक्स करावं, हलवत राहावं लागतं, नाहीतर मग खाली कर खालून करपून येतं. तर इथे छान आपलं रायतं तयार झालेलं आहे, पण हे थोडंसं आंबट गोड लाग आंबट तिखट लागतं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीसाठी गूळ घालते आहे, म्हणजे छान टेस्ट येईल गुळाची. तर म्हणून इथे गूळ घालून मिक्स करून घेतलं आहे आणि एक परत उकळी काढून घेऊया आपण आणि आपलं रायतं तयार झालेलं आहे. तर इथे बघा छान उकळी आली आहे आणि आपलं मस्त रायता तयार झालं आहे आणि फोडणीचा खूप छान स्मेल येतो आहे, सुगंध सुटला आहे. तर अशा प्रकारे आपण रायता तयार केलेला आहे. आता आपण हे थंड करून घेऊया. फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्लेल्याची टेस्ट खूप छान लागते गरम खाण्यापेक्षा. तर आता आपण हे गॅस बंद करून घेऊया आणि थोडा वेळ थंड करून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे आपला आंब्याचा रायता तयार झालेला आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.